नको, तुझ्या बहिणीला एड्स झालेलं आहे. नको नको, तुझ्या बहिणीला एड्स झालेला आहे. भेंचो ठेव पण. Hello hello hello.
Ramesh Patil आहे का?
हा, कोण?
अंबडून बोलतो.
बोला ना भाऊ, सर.
भाऊ, काय चालू आहे?
काय नाही, पण निवांत. बोला ना भाऊ.
भाऊ, हे आपले पाटील, हे पाटील बघा बरं काय बोलते.
कोण?
पाटील, पाटील, आपले रोहिलागडचे पाटील आहे.
हॅलो.
हा, तुमच्या मायला नाही झवले ते.
अच्छा, तुझ्या मायला झवलून ते तुझ्या मायला पुच्छली भारी होतं चिकन सटक त्या केसरी तर मायची चूत वर तुझ्या मायला झवलं तुझ्या. हॅलो.
पाटील, राम राम.
राम राम.
अर्जुन खोतकर बोलतो जालन्याहून.
कोण बोलतोय?
अर्जुन खोतकर.
कोण, आमदार साहेब?
नाही, आमदार नाही हो. अर्जुन खोतकर नाव आहे माझं. आमचे आमदार आहे ना अर्जुन खोतकर.
मीच घाबरून गेलो ना, म्हणलं भाऊचा आवाज कसं काय चेंज झाला.
नाही, ते अर्जुन खोतकर
बोला बोला ना भाऊ, बोला ना.
ते आपलं एक काम होतं तुमच्याकडं. ते सामाजिक कार्यकर्ते ना तुम्ही?
बोला ना.
ते काही नाही, आपले गरिबांना आता हे थंडी चालू झाली, तर त्यांना कपडे गिपडे वाटायचे होते तुमच्या हाताने जालना जिल्ह्यात. तर तुम्ही येऊ शकता का इकडे जालना जिल्ह्यात समजा दोन चार
अरे बाबा, तिथं सामाजिक कार्यकर्ते आहे ना, तिकडे वाटा. आम्ही तिकडे चाललो आहोत धाराशिवला वाटायला.
धाराशिवला चालले का तुम्ही?
हो.
हा, तुमच्या महिलाच बी देऊ का कपडे थंडीचे?
काय म्हणते? अहो ना, तुझ्या मायचा भोग, तुझ्या मायला चड्डी नव्हती रे, मी दिली होती. तुझी आई भोंगळी होती बरं का. चड्डी तुझ्या आईला चड्डी आपण दिल्या. तुझी आई भोंगळी फिरत होती पुऱ्या गावात, पुरी भोंगळी फिरत होती तुझी मायची गांड. हॅलो.
हॅलो पाटील, जय शिवराय.
जय शिवराय.
<clears throat> तुम्हाला एक मुलगी बघितली होती.
काय म्हणले?
हाक्याची मुलगी बघितली होती तुम्हाला.
नाही हो, मुलगी काय राहते, मुलगी मुलगी नाही, बहिणीचा विषय, मुलीचं काय लेकराचं काय बिघडलं कोणाचं?
<laughs> हा.
हं? कोणाच्या लेकराला नाही बोलायचं. बहीण बिन तो
हिजडे चाळे तुझे बंद कर, तुझ्यात काय
तुझ्या मायला झावलं, तुझ्या बायडीला तो आता खसा खा झालं. तुझी बहीण लई भारी होती रे शिनालच्या तुझ्या मायचा कुत्ता. तुझी पुरी खानदान जाऊ आमच्या. तुझी माय आमच्या शेताच्या कामाला होती ना, माझा बाप तुला काम शिकवलं होतं शेतामध्ये भेंचोत. शेतामध्ये तुझ्या माईला काम दाखवलं माझ्या बापाला पहिला झाला तुझ्या मायची गांड.
अरे